हा अर्धा र. त. नला काना ना. लला काना ला. हा, जुळव. कीर्तनाला. हा. फला काना म्हण, दहा. हा, पुढचा वाच. हा, शाबास. ह. जला काना र. र. हजार. हजार म्हण. हा. ल त्याला एक काना एक मात्रा, लो. ओची मात्रा आहे त्याला, लो. हा, शेवटचा काय? क. लोक. हा, मा आहे का मू आहे? इथं उकार आहे का काना आहे? हा, ज मू. हा, व्हेरी गुड. लला एक मात्रा. हा, लागले. पूर्णविराम आहे, थांबायचं थोडंसा.